हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील जय हनुमान तालीम व्यायाम मंडळ व जीवन विद्या मिशन यांच्या सहकार्यानं व लोकवर्गणीतून केलेल्या हनुमान तालीम इमारत जीर्णोद्धार व हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात झाला. बुधवारी ग्रामदैवत श्री कुंभेश्वर महादेव मंदिर येथे दुग्धाभिषेक घालण्यात आला. सायंकाळी हनुमान मूर्ती नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. मुख्य रस्त्यावरून हनुमान मूर्तीची मिरवणूक जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूनं फुलांचा वर्षाव करण्यात येत होता. यावेळी जय हनुमानाचा जय जयकार करीत फटाक्यांची आतषबाजी, हलगी व ढोलताशाच्या गजरात सुवासिनींनी कलश व श्री हनुमान मूर्तीचं भव्यदिव्य गावातील प्रमुख मार्गावरून नगर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. या नगर प्रदक्षिणा सोहळ्यात कुंडले महाराज चॅरिटेबल ट्रस्ट दिंडी सोहळा, जय हनुमान लेझिम पथक, जीवनविद्या मिशन उपशाखा कुंभोज यांचा प्रचार व प्रसार करण्यात आला. रात्री सद्गुरू चॅरिटेबल ट्रस्ट भजनी मंडळ यांचा एकतारी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. गुरुवारी सकाळी गृहप्रवेश, गारवा पूजन, सायंकाळी सद्गुरू श्री वामनराव पै यांचे सत्शिष्य प्रवचनकार कीर्तनकार हरिभक्तपरायण शंकरजी गणगे महाराज अहमदनगर यांचे शरण शरणजी हनुमंता तुम्हा आलो मी रामदूता या विषयावर जाहीर कीर्तन सोहळा पार पडला. शुक्रवारी सकाळी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा अंबवडे सातारा येथील आत्ममलिक माऊली विश्वात्मक जंगली महाराज आश्रम कोकणठाण यांचे परमशिष्य गुरुवर्य ब्रह्मानंदजी महाराज, ज्योतिविद्या वाचस्पती ज्योतिष भास्कराचार्य वास्तू अभ्यासक दादा गुरव कोरोची व कुंभोज येथील पुरोहित प्रमोद गुरव यांच्या हस्ते व मंत्रपठणाने वास्तुशांती लोकार्पण, हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. रात्री श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ दुर्गेवाडी वसाहत नंबर दोन यांचा संगीत भजनी कार्यक्रम सादर केला. यावेळी दर्शनासाठी व महाप्रसादासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.